चाळीसगाव शहरालगत असलेल्या खेड्यांवर गावठी दारू तयार करणाऱ्यांवर शहर पोलिसांनी छापे घातले. 18 तारखेला करण्यात आलेल्या कारवाईमुळे दारू विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले. पोलीस निरीक्षक संदीप पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर ढिकले, विशाल टकले, पोलीस निरीक्षक सुहास आव्हाड, पोलीस कॉन्स्टेबल अजय मालचे, पंकज पाटील, किशोर पाटील, राकेश पाटील, भूषण पाटील, चतेरसिंग महेर, प्रकाश पाटील, ज्ञानेश्वर गीते, राकेश महाजन, सुनील निकम, समाधान पाटील, विजय पाटील, ज्ञानेश्वर पाटोळे, दिलीप राक्षे, रवींद्र बच्चे, आशुतोष सोनवणे, सुनील पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली. शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ओझर व पातोंडा टाकळी प्रचार या शेत शिवारात अवैध गावठी हातभट्टी दारूच्या तयार करणाऱ्या भट्ट्या होत्या. पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्याने या पाच ठिकाणांवर अधिकारी तसंच अंमलदारांनी छापा टाकून गावठी हातभट्टी दारू तयार करणारे 350 लिटर उकळते रसायन, 2800 लिटर कच्चं रसायन, 73 लिटर गावठी हातभट्टीची दारू तयार करण्याचं साधन व मोटारसायकल तसंच मोबाईल असा एकूण 1,38,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. तसंच कच्चं रसायन साहित्य हे जागेवर नष्ट करण्यात आले. या प्रकरणी प्रकाश पांडू गायकवाड, जयवंताबाई जयराम सोनवणे, संतोष छगन दळवी, राहणार टाकळी, प्रचा चाळीसगाव, राकेश नाईक, जंगलसिंह रामसिंग गायकवाड, राहणार ओझर, तालुका चाळीसगाव यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.